Shivsena पक्ष कार्यकारिणीची बैठक वरळी येथील एनएससीआयच्या सभागृहामध्ये पार पडली. यावेळी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपस्थित पक्ष पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी पक्षाचे सर्व नेते, उपनेते, खासदार, आमदार, सचिव, प्रवक्ते, स्टार प्रचारक, जिल्हाप्रमुख, तालुका प्रमुख, मतदारसंघाचे निरीक्षक, पक्ष पदाधिकारी उपस्थित होते. आगामी लोकसभा निवडणूक ही पक्षासाठी अत्यंत महत्त्वाची असून त्यासाठी कंबर कसून तयारीला लागण्याचं आवाहन सर्वांना केलंय. तसंच केंद्र आणि राज्य सरकारनं घेतलेले निर्णय आणि त्यामुळं राज्यातील सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यात घडलेला बदल हा या गोष्टी समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन केले. आगामी लोकसभा निवडणुकीत महायुतीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून देणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यामुळं आपापसातील हेवेदावे दूर सारून महायुती म्हणून एकत्र येऊन लढल्यास आपला नक्की विजय होईल असं मत व्यक्त केलं. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या रूपानं देशाला नव्या उंचीवर घेऊन जाणारे पंतप्रधान आपल्याला लाभले आहेत. त्यांना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवणं आपल्या सर्वांचं कर्तव्य असून त्यासाठी राज्यातून महायुतीच्या 45हून अधिक जागा निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला.